जय श्रीराम. भारतीय जनता पक्ष महायुतीच्या अमरावती लोकसभेच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा दिनांक 4 एप्रिलला नामांकन अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याकरता सकाळी 8:30 वाजता दसरा मैदान अमरावती येथे जाहीर सभा घेण्यात आलेली आहे आणि या जाहीर सभेमध्ये महाराष्ट्राचे नेते आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे हे सर्वांशी संवाद साधणार आहे आणि त्यानंतर भव्य रॅलीनी गाजत वाजत सर्वांचे आशीर्वाद घेत नवनीतजी राणा ह्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात जातील आणि तिथनं राजकमल चौक, इरविन चौक करत भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे आशीर्वाद घेतील, त्यांना अभिवादन करतील आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला नामांकन अर्ज दाखल करतील. माझी भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्व जनतेला विनंती आहे की सकाळी 8:30 वाजता दसरा मैदान अमरावती येथे 4 एप्रिलला सर्वांनी उपस्थित राहावे आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याकरता, त्यांचे हात बळकट करण्याकरता, अमरावतीच्या लोकसभा उमेदवार नवनीतजी राणा यांना विजयी करण्याकरता, त्यांना आशीर्वाद देण्याकरता सर्वांनी यावे अशी आग्रहाची विनंती मी करतोय. जय श्रीराम.